रामकृष्ण हरिभाविक जन हो, संत श्री तुकारामांच्या गाथेमध्ये वेद, शास्त्रे, पुराणे यांचे प्रामाण्य मानले आहे. भोग तो घडे संचिता वांचुनी असा कर्मसिद्धांत गाथेत मांडला आहे. जगाला मी जो उपदेश करीत आहे तो माझ्या पदरचा नाही, वेदातील सिद्धांतच मी सांगत आहे. व्यासादिक ऋषीमुनींनी जे सांगितले तेच मी अनुवाद रूपाने सांगत आहे. सहा शास्त्रांचे सार विठ्ठलाला शरण जावे हेच आहे. श्री तुकाराम महाराजांची वेदनिष्ठा सोज्वळ होती. अशा ज्या गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी आपली जी अभंग रचना केली त्यातील पहिल्या 5 अभंगाच्या भावार्थाचा आज आपण आस्वाद घेऊ. चला तर तुकोबारायांचा पहिला अभंग पाहू. समचरण दृष्टी विटेवर साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझी आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे चित्तझनी जडो देशी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशिवंत. श्रोते हो, तुकाराम महाराज या अभंगात वैराग्य आणि स्वतःचा आत्मसाक्षात्कार सांगत आहेत. त्या पांडुरंगाचे चरण जुळलेले असून ते विटेवर आहेत. दृष्टी सरळ सुशोभित अशी आहे. हे हरी, तेथे माझी वृत्ती सतत राहो. हे ईश्वरा, मायेने भरलेले अन्य कोणतेच पदार्थ मला आवडत नाहीत. अशा ठिकाणी माझी वृत्ती कधीही जाऊ देऊ नकोस. ब्रह्मादिक पदासारखी सारी पदे उपभोगाची आणि दुःखकारक आहेत हे जाणूनही त्या वस्तूंकडे माझे ध्यान आकर्षिले जाईल, परंतु तू तसे होऊ देऊ नको. जी कर्मे व धर्मे आहेत ते सर्व नाशिवंत आहेत, हे सत्य आम्हाला कळलेले आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. श्रोते हो, तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला एक अनमोल गोष्ट शिकवतो की मूल्य हे वस्तूमध्ये नाही, वृत्तीमध्ये आहे. भक्ती, वैराग्य हेच खरे धन.
आजच्या या युगामध्ये या अभंगाचे खूप मोठे महत्त्व आहे. आपण केवळ बाह्य यशाच्या मागे धावतो आहे, आतल्या शांततेकडे, समाधानाकडे दुर्लक्ष करतो आणि ही शांती, समाधान हे फक्त त्या भगवंताच्या चरणी लीन झाल्यावरच मिळेल. चला तर पाहू काय आहे दुसरा अभंग. नये नये तुझ मधुर उत्तर, दिदला सुस्वर नाही देवे. नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्णा. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेची प्रीती, भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. तुकाराम महाराज या अभंगात देवाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे ते सांगतात. नये जरी तुझं मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. त्या देवाने गोड स्वर दिला नसला, गोड गळ्याने तुझे गीत गाता येत नसले तरी नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. म्हणजे विठ्ठल त्या वाचून भुकेला नाही. जसा जमेल तसा रामकृष्ण हा मंत्र जप. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांनी तरी नामाव्यतिरिक्त काय सांगितले? नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा, नामापरते न सत्य मानावे. ते म्हणतात, साध्या माणसाने विशेष खोलात न शिरता सांगितल्याप्रमाणे नाम घ्यावे, त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. देव नामात आहे हे प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले आहे. नाम हे त्याचे रूप म्हणून रामकृष्ण या मंत्राचा जप केला म्हणजे देवाला तुमच्याजवळ येणे भाग पडते. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासाची प्रीती, भावबळे. देवापाशी आपण काय मागायला पाहिजे तर भक्ती मागावी. प्रेमाची, श्रद्धेची आणि भावनेच्या बळावर उभी असलेली भक्ती आपण त्या भगवंताकडे मागावी.
आणि निस्वार्थपणे हरीची उपासना करावी. आज आपण प्रत्येकाने आपल्या मनाला विचारण्याची गरज आहे की आपली उपासना खरोखर निस्वार्थ आहे की प्रपंचातील गोष्टीसाठी आपण भक्ती करतो? तुका म्हणे मना सांगो तो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. तुकाराम महाराज आपल्या मनाला सांगतात की आपण ज्याप्रमाणे श्वास नेहमी घेतो, जेवण दररोज करतो, पाणी दररोज पितो, त्याचप्रमाणे देवाची भक्ती, त्याचे स्मरण रोज करायला पाहिजे. ते म्हणतात, हे मना, तू रामकृष्ण या नामजपाचा दिवसेंदिवस निर्धार कर. या अभंगातून तुकोबाराय अतिशय मोलाचा संदेश देतात की देवाच्या भक्तीसाठी शुद्ध भाव, प्रेम, निष्ठा, विश्वास यांची गरज आहे. भगवंताला आळवण्यासाठी तुमचा आवाज गोड मधुर नसेल तरी त्यासाठी अडून बसू नका. शुद्ध भावाने, भक्तीने त्याचे नामस्मरण करा. भगवंत हा भावाचा भुकेला आहे. तिसऱ्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, सावध झालो सावध झालो हरिच्या आलो जागरणा, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजतसे, पळोनिया गेली झोप होते पापाडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. सावध झालो सावध झालो असे दोनदा म्हणून तुकाराम महाराज जागृतीची तीव्रता सांगत आहेत. या ठिकाणी जागृती ही कशाची आहे तर ती परमार्थ मार्गाची आहे. त्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. वैष्णव म्हणजे हरिभक्त. हे हरिभक्त एकत्र येऊन भगवंताचे गोड चिंतन भजन करत आहेत. ही जी गर्जना नाद आहे तो भगवंताच्या नामाचा आहे. हे वैष्णव भगवंताच्या नामाचा अखंड जय जयकार करत आहेत. पुढे म्हणतात, पळोनिया गेली झोप होते पाप आडते. इथे झोप म्हणजे अज्ञान, ईश्वरापासून दूर करणारी निष्क्रियता. ते म्हणतात, नामसाधनेच्या आड येणारी झोप आता उडून गेली आहे आणि आत्मा जागृत झाला आहे.
तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. या चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की जिथे हरिभक्तांचे नामस्मरण, भजन, चिंतन चालू आहे तिथे भगवंताची कृपा आहे. जिथे भगवंताला प्रकट हे व्हावेच लागते. या अभंगातून तुकोबाराय तुम्हा आम्हा पामरांना अतिशय मोलाचा मार्मिक असा संदेश देत आहेत की मी सावध झालो आहे, आपणही सावध व्हा आणि हरीचा जागर करा, म्हणजेच त्याचे नामस्मरण, चिंतन, भजन करा. ही जी झोप आहे अज्ञानरूपी, या झोपेतून तुम्ही जागे व्हा आणि हरिभजनाला लागा. खात्रीने तुमच्यावर भगवंताची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या नामात राहा. समाधान हे फक्त तिथेच आहे. विषयातील समाधान हे शाश्वत नाही, ते क्षणभंगूर आहे. तुकोबाराय आपल्या पुढील म्हणजे चौथ्या अभंगात म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझा दैवा पार नाही. महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात की ज्याला आपल्या हिताची काळजी असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप धन्य होतात. काय आहे आपले हित? तर ईश्वर प्राप्ती करून घेणं हे आपलं हित आहे. आणि या हितासाठी जे भगवंताचे चिंतन, स्मरण, कीर्तन करतात अशा लेकरांचे मायबाप सुद्धा धन्य आहेत. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. ज्या कुळांमध्ये सात्विक म्हणजेच शांत, सद्विवेकी, सद्गुणी, सदाचरणी मुले मुली जन्माला, अशा कुळांविषयी देवाला देखील हरिख म्हणजेच आनंद वाटतो.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अशी सात्विक वृत्तीचे मुले मुली गीता भागवत अशा ग्रंथांचे श्रवण करतात, त्या विठ्ठलाचं अखंड भजन करतात. त्यांच्या ध्यासात श्वासात फक्त विठ्ठल आणि विठ्ठलच असतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, जर अशा सात्विक लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेन. श्रोते हो, अतिशय जीवनोपयोगी संदेश तुकोबारायांनी आपल्याला या अभंगातून दिला आहे की आपलं हित कशात आहे, त्या क्षणभंगूर विषयवस्तू गोळा करण्यात, पैसा, संपत्ती, मान, सन्मान यांच्यात तर मुळीच नाही, तर ईश्वर भक्ती करणं यात आपलं हित आहे. आपल्या कुळात सात्विक मुलं जन्माला यावी असं वाटत असेल ना, तर प्रथम आपण सात्विक बना, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. गीता भागवत अशा ग्रंथांचं श्रवण करा आणि जी अशी सात्विक वृत्तीचे भक्तजन आहेत की जे विठ्ठलाचं चिंतन भजन करतात, अशांच्या सेवेचं भाग्य समजा. आणि हा शेवटचा अभंग, पाचवा अभंग, या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला काय सांगतात, चला तर पाहू. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपुल्याच वैभवावे शृंगरावे निर्मळ, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तुकोबाराय आपल्याला त्यांच्या या अभंगातून सांगतात की परमेश्वर भक्ताच्या अंतःकरणातील गोडी स्वीकारतो आणि त्याच्या अंतःकरणातील भाव पाहतो. त्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी आपल्या मनात त्याच्याविषयी प्रेम भक्ती पाहिजे. देव भावाचा भुकेला.
देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा हे 3 वेळा सांगून तुकोबारायांनी त्या गोष्टीची दृढता म्हणजेच पक्केपणा, ठामपणा हा दर्शवला आहे. देव सोयरा म्हणजेच अशा भक्तांचा मित्र, जीवलग, सखा झाला आहे. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळ. आपल्याजवळ जे काही धनसंपत्ती आहे, मग ती कितीही कमी किंवा कितीही जास्त असो, म्हणजेच गरिबी असो वा श्रीमंती असो, ती देवाने दिली आहे म्हणून स्वीकारावी. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तुकोबाराय म्हणतात की तो भक्तांबरोबर भोजन करतो व तो आपल्या प्रेमाचा वर्षाव त्यांच्यावर करत असतो. अर्थात भगवंताला बाह्य वस्तूची नव्हे तर अंतःकरणातील भावाची, प्रेमाची, मायेची गरज आहे. आणि ज्यांच्या अंतःकरणात अशा भक्तीचा ओलावा आहे त्यांचा तो जीवलग सखा आहे. भक्ताच्या अंतःकरणामध्ये तोच भक्तीचे वैभव निर्माण करतो आणि भक्तांवर अखंड प्रेमाचा वर्षाव करतो. श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. रामकृष्ण हरी.